नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सर्वात प्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. स्पेशल थीम बनवली, ती थीम बघण्यासाठी आम्ही चाललो आहे. बघूया आता तिकडे कोण कोण येत आहेत आणि ती थीम कशी असणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर मित्रांनो, मी आता आलो आहे महेशच्या घरी, आपल्या भावाच्या घरी. आता इकडनं जाणार विक्रोळी विक्रोळी पार्क साईडचा त्यांचा जो गणपती आहे तो बघायला जाणार आहे. आणि महेश आपला तयार होतोय मस्तपैकी आणि तिकडे न्यूज चालू आहे. आता मस्त की तयार होऊया आणि गणपती बघायला जाऊया. तिकडे एक डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे अक्कलकोट स्वामी समर्थांचा मठ, म्हणजे तिथे मंदिर उभारलेलं आहे, ते आता आपल्याला बघायला जायचं आहे. तर आता चला जाऊया तिकडे बघायला. आम्ही आलो इथे पार्कसाईट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ ट्रस्ट आणि आपले मित्र संदेश आणि गिरीश भेटलेले आहेत इथे आणि महेश. आता आतमध्ये जाऊया आपण, बघूया आता कसं बनवलेलं आहे मंदिर. त्याचे गेम्स चालू आहे इथे लहान मुलांसाठी.
वरती धावणाऱ्या स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे.
हा एंट्रन्स आहे असा इथून, वटवृक्ष श्री swami samarth mandir अक मंदिर अक्कलकोट.
वरती धावणाऱ्या मुलांनी नोंद घ्यायची आहे.
चला आता आतमध्ये जाऊया. आता गिरीश आपल्याला माहिती देईल कसं काय आहे ते. हे वटवृक्ष जे अक्कलकोटला आहे सेम तसंच बनवलेलं आहे इथे. आणि इथे अशी माहिती आहे स्वामींबद्दल, अशी माहिती इथे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता, खूप छान लिहिलं आहे.
धावणाऱ्या मुलींनी लक्षात घ्या, पहिल्या दोन येणाऱ्या मुली अंतिम फेरीत जातील.
चला आता आतमध्ये जाऊया. इथं स्वामींची मूर्ती आहे,
पहिल्या दोन येणाऱ्या पहिल्या दोन येणाऱ्या मुलींनी
श्री स्वामी समर्थ. चला आता आतमध्ये एंट्री करूया. इथून एंट्री आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. ए सीची सोय आहे इथे. आणि स्वामींचे इथे चित्र लावलेलं आहे इथे आणि समोर मूर्ती गणपती बाप्पाची.
धावणाऱ्या सर्व मुलांनी याची नोंद घ्यायची आहे.
सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
सिटी वाजल्याप्रमाणे
चला आता दर्शन घेतो.
या सहांमधून पहिल्या चार येणाऱ्या मुली या विजेत्या ठरतील. पहिल्या चार येणाऱ्या मुली या विजेत्या ठरतील.
दर्शन घेतलेलं आहे आणि बघू शकता बाप्पाचा मुकुट हे सोन्याचं आहे. आणि काय रे, सोनपट्टा सोन्याचा आहे,
सोनपट्टा आपला इथे बॅसलेट आहे. यावर्षी त्रिशूल आणि परशु
बॅसलेट सोन्याचा आहे, तिश त्रिशूल आणि परशु पण सोन्याचा आहे, पाय आहेत सोन्याचे चांदीचे आणि सुंदर अशी मूर्ती आणि डेकोरेशन बघा.
पाय आहेत चांदीचे.
आणि आपल्याला माहिती देणार आहे गिरीश. थोड्या वेळात आपण गिरीशकडे जाऊया. चला आता मंडळाची माहिती जी आहे म्हणजे मूर्ती स्थापना वगैरे सर्व संदेश देणार आहे.
त्याच्यावर.
हां, तर संदेश काय माहिती देशील?
नमस्कार. पार्कसाईट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या त्रेसष्ट वर्षामध्ये पदार्पण करत आहे. मागील बासष्ट वर्ष मंडळाने गणेश उत्सवाव्यतिरिक्त दुसरे सामाजिक उपक्रम या ठिकाणी कंटिन्यू सुरू केलेले आहेत. त्या क उपक्रमामध्ये जर बोलायचं झालं तर आता लगेचच गण गणेश उत्सवानंतर दिवाळीमध्ये दिवाळी पहाटचा कार्यक्रम होतो. त्यानंतर आपला जानेवारी महिन्यामध्ये रक्तदान शिबिर प्रजासत्ताक दिन व बा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं निमित्त साधून आपण एक दिवाळी रक्तदान शिबिराचा एक कार्यक्रम घेतो. गेल्याच वर्षी आपलं एक रक्तदानाचा आपण विक्रम केलेला आहे. सातशे दोन बाटल्या या ठिकाणी रक्त संकलित केलेलं आहे. त्या व्यतिरिक्तच म्हणजे गेल्या दिवंगत आपले जे दिवंगत अध्यक्ष श्री सुधीर सयाजी मोरे यांच्या प्रेरणेने आपण ही मंडळाचे जे क पुढील कार्य आहे ते आता न आपले त्यांचेच छोटे बंधू श्री सुनील सयाजी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आता सध्या मंडळ कार्यरत आहे. आता त्रेसष्ट अजून उत्सवाचा पहिला दुसरा दिवस अजून अजून पुढील दहा दिवस हा उत्सव चालणार आहे. त्याच्यामध्ये आपला पंधरा फेब्रुवारीला आपली श्री सत्यनारायणची महापूजा तसेच श्री गणेश या ठिकाणी पार पडणार आहे. त्या व्यतिरिक्त विविध शाळातील विभागातील विविध शाळा आहेत त्यांना त्यांच्या स त्यांना त्यांना हे आपली कला सादर करण्याकरता या ठिकाणी दररोज एक एक दिवस त्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त आता मंडळ दुसरे सा सामाजिक उपक्रम या राबवतच असते गणेशोत्सवाव्यतिरिक्त. आता पुढील दहा दिवस हा उत्सव चालणार आहे, तर मी सर्व भाविकांना विनंती करेल की आपण या ठिकाणी येऊन ग बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा एवढे. तसेच या ठिकाणी आपल्या यावर्षी आपण स्वामी समर्थ अक्कलकोट या ठिकाणी देखावा सादर केलेला आहे, तो आपल्या समोरच आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप सुंदर अशी माहिती दिली आहे संदेशाने. तर तुम्हाला कशी वाटली माहिती नक्कीच कमेंट करा. आणि ह्यांचं मंडळ खूप छान आहे. मला आमंत्रण होतं महेश भाऊकडनं, दरवर्षी असतं, तर यावर्षी आलो, दर्शन घेतलं बाप्पाचं, खूप छान वाटलं. साहेब दर्शन झालेलं चांगलं. आता चाललो आम्ही, आता बघूया हे कुठे जेवायला नेतात, तिकडे जेवायला जाऊया.
मंडळाचे ट्रस्टी सेक्रेटरी
ड्रिल मशीन बंद पडली.
अन्नप्रसाद.
यांच्याच हे आपल्या मंडळाचे ट्रस्टी सेक्रेटरी. हाय हाय वाढले.
तर जस्ट आत्ताच घरी आलेलो आहे. तर दर्शनही खूप छान झालं गणपती बाप्पाचं, पार्कसाईटच्या राजाचं. तर महेश दळवी, गिरीश गुंजाळ, संदेश पाटोळे, ललित आणि बाकी त्यांच्या सर्व टीमचा मी धन्यवाद देतो की मला त्यांनी तिकडे बोलवलं दर्शनासाठी व त्याचबरोबर मला पुस्तक आणि श्रीफल दिलेलं आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.